एक नंबर लाईक मयुरीताई. नमस्कार नमस्कार विक्रम दादा, नमस्कार प्रकाश दादा. मयुरीताई, आवाज नाही येत. हो बोला, येते येते आवाज, बोला. नमस्कार ताई, नमस्कार. लाईक केलं पिलू. हे काय मयुरीताईचे चॅनल नाही आहे? हो, मयुरीताईचे चॅनल नाही आहे, हे माझं चॅनल आहे.
उतरते काय बाळा? उतरते का तू? चल. पिलू बेटा तुझ्या करता. ओके ओके ओके. लाईक करा सगळ्यांनी पटपट. फुले पिलू कुठे चालली आहे? संभवला शाळेत आणायला गेली होती. हो. पळते बघ कसली पिलू. हो ना मग हे कसली पळते पिलू. आज पाऊस नाही म्हणून तिला चालवते थोडी. संभव आहे मागे. ए थांब, गाडी येते की रस्त्याने. संभवचे बॅग घे ग बाई. अरे काय काय घेऊ दे इकडे, दे संभवचे बॅग दे दे दे. मामा ओरडते तिकडून, दे इकडं दे. तो बघ तो स्वप्नील मामा कसं करतोय. अगं आताच पिलूला खाली ठेवले रे. पिल्लूला उचलूनच घेतली होती. हायवे आहे ना तिकडं, हायवे आहे ना, मग पिल्लूला उचलून घेतली होती. आताच तिला खाली ठेवलंय. संभव बाळा, आईला त्रास होईल असेल, वागत जाऊ नकोस बाळा. हे बघ, हे बघ घाबरते काय बघ. हाड कुत्री आली तर हात म्हणते बघ. हे बघ, दमले रे मी, दमले दमले <laughs> दमले मी. संभव दे बॅग तू. हो काय लय रे तुला भाच्यांची काळजी. नाही प्रकाश भाऊ, दोघं पण खूप शांत व हुशार आहेत. हो काय. जातो, थांबा एक मिनिट.
ए मी संध्याकाळी सांगेन तुम्हाला सगळ्यांना खुश खबर, अगोदर नीट बघू दे मला. <laughs> आलेत का लाडक्या बहिणीचे पैसे? मग तुम्हाला सांगते हां. मला मॅसेज तर आलाय आत्ता जस्ट. बरं का, कसला अवतार झालाय बघा माझा. बरं का, सगळ्या भावांना गुड न्यूज गुड न्यूज सांगणार आहे. लाडक्या बहिणीचे पैसे आले असते तर. बरं का. हॅलो, कुठे चालत चालले? अरे संभवला आणायला गेली होती सुधीर दादा शाळेत. हां, मीच पिल्लू खूप डेअरिंगबाज आहे मयुरीताई. हो काय? ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ, मलाच वडते बघितलं का कशी वडते. आता चालू ऑफिस करू. ओके ओके बरं. बघ मला वडते बघितलं का? हे बघ कुठे वडत घेऊन चालली आहेस. ती मागे गाडी लावली होती माझी, घेऊन जायचं ना. हो काय? <laughs> मग गणपतीला पार्टी चुकून बाजू शेक नका. ए बाबा, ए स्वप्नील दादा बघ इथे संभवला, इथे काल साप गेला हातावरनं. हे बघ इथं काल संभव पाय बघ इथं आलेला मासे पकडाय काल ट्युशनला. मी इथं अर्धवट सोडून गेले आणि इथं ट्युशन इथं आला आणि इथं मासे पकडत होतो, इथं साप गेला त्याच्या हातावरनं. बघितलं का? इथून साप गेला इथून. बघ आता पण गेला परत इथं, बघितलंस का? आता पण येऊन तिथंच थांबला. बघ किती त्रास देतोय बघ. हा आता पण तिथंच थांबला मासे पकडायसाठी. बघ तिथं पाणी आहे, ये लवकर. अरे खूप चालायला लागतं का? हो ना, टू व्हीलर नाही की तुझ्याकडे? नाही रे बाबा, गाडीवरून जायचं ना. कुणाची गाडी नेऊ रे? न ताई काय बातमी मला पाहिलं सांग. ए सांगते सांगते नेहा ताई, नक्कीच तुझीच काहीतरी, तूच काहीतरी केलं असेल बाबा. <laughs> नक्कीच नेहा ताई, तुला कॉल करून सांगते मी. बरं का, आत्ताच म्हणजे रस्त्याने चालता चालता मला दिसले वरती, पण नक्कीच मला वाटतंय आले तीन हजार मला. <laughs> सकाळी बँकेत पण गेली होती मी दुपारी अडीच दोन अडीच वाजता आली. तुला मग बोलली मी लाईव्हला, सांग बाई तुझ्या संतोषी मातेला आज <laughs> माझे पैसे येऊ दे म्हणून. मला वाटतं आले आले, ऐकलं तुझ्या संतोषी मातेने, अजून माझा चॅनल मोनो होऊ दे. <laughs> ती एक गुड न्यूज येऊ दे ग बाई लवकरच माझ्या चॅनलची. बरं का. संभव असं नाही करायचं, गप्प बघ किती आहे पाण्यात साप असतात. गाडी घेऊन जा एक दिवस. हो का, दे गाडी मला. काहीतरी टर्न करून वाजला आहे मोबाईल म्हणजे आले. हो ना, मी प्रार्थना करत होते. हो काय, आले आले तसं वाटते, होणार मोन लवकर. हा ना स्वप्नील दादा, आत्ताच बघ तीन हजारासाठी एवढे हे चाललं तर पण आले आले वाटतं मला. आलंय मॅसेज म्हणजे तीन हजारचा, म्हणजे आले नक्कीच असंच वाटतंय. नेहाताईचं देवीने ऐकलंय बरं का. नेहाताई संतोषी मातेचा कडक उपवास असतो आणि संतोषी माते ही पावतेच नवसाला. आणि मी पण गेले होते दुपारी अडीच वाजता, अडीच वाजता आले बँकेतून.
चेक करून आले, पण मला वाटतं देवीचंच काहीतरी हे आहे बरं का. लाईक केलं आहे ताई. अजून नेहा ताई माझा चॅनल मोनो होऊ दे ग लवकरात लवकर. <laughs> लय खटपट केले ग मी चॅनलसाठी बरं का. खूप म्हणजे खूप मेहनत घेतली आहे चॅनलसाठी. आले बघ इथं, हे बघ शिवाजी महाराजांचं इथं ये स्मारक आहे. दमली रे आता, बोलवत पण नाही बाई ग. नाही दरे बोलवत मला, काय करू. हा बघ आता इथे खेकडे पकडायला झाला बघ. आता इकडे खेकडे बघतो बरं का. हां चल.
हाय.
हां
एक दोन
ते बघ केवढे मोठे मोठे खेकडे गेले. खेकडे बघ, खेकडे मोठे मोठे. चल संभवला लय वेळ आहे बरं का.
हो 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 दिसलं काय?
कुठे आहे? ब्लॅक आहे.
हो काला.
चला चल. नाही ह्याचा पकडायला रात्री तिथं.
जाऊ.
अरे काय तू डोक्यावर पडलास का रे? ये वरती ये.
परत आला.
चावी काढ. हो स्वप्नील दादा, माझा उपवास होसते. म्हातारी झाली ताई आमची. मयुरी गाडी नाही का तुझ्याकडे? नाही रे माझ्याकडे सुधीर दादा, येईल हळूहळू. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असला तर नक्की येईल बरं का. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टनी नक्कीच येईल. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद सपोर्ट आज ना उद्या येईल, यायचे तेव्हा, बरोबर की नाही? येऊ का पकडायला? नको रे, आज मी नाही बघणार खेकडे. नाही बघी दाखवलं तुला पण खेकडे नाही दाखवले. पिलूला उचल. खूप मी खुश आहे बरं का नेहा ताई. ए बाळा ये, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ. चला.
संभव गणपतीला ये आमच्याकडे, आपण जाऊ मामा भाच्या माझे पक मासे पकडायला. ओके, जा जा. हो, तुझा उपवास नाही ना? यो बसू का रे मी आता? बसले बघ खाले बाबा, बसले जरा, लयच दम लागलं. येणार येणार, शंभर गाडी घेऊन. हो, शंभर नको रे, एक गाडी आली तरी भरपूर झाली. किती लांब आहे शाळा? अरे कसे फेकतो रे? लांब आहे, वीस मिनिटं तरी लागतात. नमस्कार ताईसाहेब, नमस्कार संतोष. आधी एक एस एम एस बघ. हो, बघते बघते. पिलू खूप गडबड करत आहे. ही बघ पिलूची गडबड, ही बघ, ही बघ, इकडे बघ. बॅग उचलू नको ना. दादाची बॅग काय उचलते का तुला? उचलते का? हा, उचल कशाला? राहू दे, इकडे बघ. उचल कशाला बॅग? इकडे बघ, इकडे बघ. हाय का सगळ्यांना? हाय हाय. मग त्याला काय म्हणते, बॅग माझी आहे, ए बॅग माझी आहे भावाला म्हणते. बसली आमची म्हातारी बाई. लय म्हातारी झाली रे बाबा. अरे बापरे, म्हणजे काय किलोमीटर तरी असलेलंच हो ना. हाय पिल्लू, बघते बघ कशी पिल्लू. दादाने खाऊ आणलंय का? बॅगेत शोधते बघ. बॅग माझी आहे, माझी आहे म्हणते, बॅग माझी आहे. बॅग कुणाची आहे? कुणाची आहे बॅग? बॅग कुणाची आहे? हे बघ. लय मी पण बसू का? <laughs> मी पण बसू का बॅगवर? हो रे, अवघड आहे. मी पण बसू का बॅगवर? मग ते काकूची भांडी आहे. उठ ना तू. हो हो बाळा, तुझी आहे बॅग. मस्ती नाही करायची. हां, ताट आवाज नाही करायचा बाळा, शांत बस. हे ठेव तिकडं. अरे त्यांची काकूची भांडे रे. दमून आलेली आहे, जरा चहा वगैरे घे. हो, हे बघ. त्या स्वप्नील भावा नमस्कार. प्रकाश बोल, प्रकाश दादा बोल. संभव, हे ठेव पॉकेट तिकडं.
वडापाव आणलेत, या खायला. वडापाव खायला या सगळ्यांनी. वडापाव आणलेत तर या खायला. हा अरे ते काकूचे डब्बे खालचे. हात पाय धुवचे, कपडे चेंज कर पहिले. नमस्कार पक्या भाऊ. हो गप की बॅगच्या इथं मोबाईल लावलाय आता मी, शांत बस. ए या सगळ्यांनी बघा ढोकळा आणलाय आणि हे आणलंय, ढोकळा आणलाय आणि वडापाव आणलेत. वडापाव या सगळ्यांनी खायला, ढोकळा आणि वडापाव. ढोकळा आहे आणि वडापाव आहे, तर सगळ्यांनी या खायला. अय्यो देवा, माझी चैन पडता पडता वाचली असती. नेहा ताई बघ, सोन्याची चैन पडता पडता वाचली रे. कशी पडली रे पॉकेटातून ही बघ, नशीब. आणि इथं पिशवी जरा फाटली होती, थोडीशी वाचली बघ. ही बघ नेहाताई, सोन्याची चैन माझी तुटली म्हणून पर्समध्ये ठेवलेली, पडता पडता चैन वाचली बघ नेहाताई माझी, खरंच बाबा. नाहीतर काय अवघड होतं बाबा आज. मी म्हटलं कुठली चैन आहे ही, बघ माझी सोन्याची चैन गळ्यातली तुटली आहे थोडीशी म्हणून ठेवली. हे धर रे, हे ठेव, ठीक आहे, इथं ठेव, माझ्या ह्याच्यात ठेवून दे. पडता पडता वाचली बाई. चहा घे आता ताई, चहा घे याला. बापरे बघ ना, हे बघ ना, चैन वाचली बघ पडता पडता बाई. नाहीतर अजून मला खड्ड्यात गेले असते पैसे माझे. बघ सगळं गुंता गुंता झाले चैनीचा. संभवची चैन आहे ही, संभवच्या आजीने बनवलेली संभवला. हुशार आहेस तू, लक्ष कुठे अस. अरे पॉकेट ना मगाशी उघडलं होतं बघ. असंच मी गडबडीत असते ना, पोरं असली गडबड गप ना, गडबडीत असते की मी अशीच हो अरे एकदा एकदा पैसे पण तसेच गेले दोन तीन वेळा माझे, बरं का. गडबडीत काय डोक्यात विचार असला की आता बघ ना, ते जा पैशांचं जाऊ दे रे, दोन चारशे पाचशे एक रुपये गेले तर, पण चैन बघ ना, एवढी मोठी चैन पडली असती आता, किती अवघड आहे बघ. नशीब देवाचं बाबा माझी चैन वाचवली, नाहीतर लय मजा झाली असती कोणाची तरी बाबा. अगदा उलटीत ना जा ना, लोणचं मिणचं ठेवूच लोण, कपडे चेंज कर ना.
हे बघ, हे दिसत नाही.
कशी काय रे पॉकेटमधनं पडली बाबा?
तू चेन उघडी ठेवलीस.
आणि च चैन ह्याच्यात ठेवून दे, पॉकेटमध्ये नको बाबा, लय अवघड आहे. राहिलं कुठं पर्स काय झाली तर लय अवघड आहे बघ. सगळे डॉक्युमेंट्स त्या पर्समध्ये आहेत माझ्या. ही बघ तुटली म्हणून जरा तुटली इथं, हे बघ तुटली म्हणून ठेवलेली काढून पर्समध्ये, तर बघ ना नशीब भेटली म्हणून. बरं काय व्यवस्थित ठेव हो. काय मग तुझं खरं नव्हतं, आजीने जे नाजाम आणलंय असतं हो ना. आजी नाहीये, नाहीतर आजी बाई बाई आजी नाहीये त्याची, आजी दोन वर्ष झाले ऑफ झाली. नेहा ताई खूप भारी आहे तू व्रत, काय करावं ताईला कुठे लक्ष राहतं. ए बाई ए बाई हिला पैसे भेटले, दे इकडं पैसे. ही बघ काय म्हणते, ए पैसे मम्मा मला मला म्हणते मम्मा पैसे. ए गप. ही बघ रुसली बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ कशी रुसते बघ, ही बघ. अय काय असे नेहा ताई खरंच बाई माझी चैन वाचली बघ बाई, खरंच आजचा दिवस चांगला पण आहे माझा बाई, लय चांगला आहे. ही बघ कशी मला म्हणते एक रुपया तिला भेटला. अगं ते बघ ती पर्समध्ये पैसे व्यवस्थित आहेत का? पण पर्स पर्समध्ये माझ्या पर्स चैन निवडली होती तेव्हा बाई पैसे पण पडले, पैसे भेटले. म्हणते पैसे पैसे पिल्लू म्हणते,
हे बघ वाटला आहे.
तिथं नाही पडलं. डॉक्युमेंट्स वगैरे आहेत का बघ बाबा. आधार कार्ड त्या पिशवीत आहे का बघ, आधार कार्ड पिशवी नेलं त्याच्यात आधार कार्ड आहे का बघ, एक आधार कार्ड माझा. पण मला एवढं म्हणायचं आहे, मी चैनीच्या कप्प्यात पैसे होते, कशा काय खाली येते रे चैनीच्या कप्प्यातले पैसे? आधार कार्ड आहे ना, दे इकडं. चैनीच्या कप्प्यातले पैसे कसे काय खाली येतील?
कुठे आले?
नाही चैनीच्या कप्प्यात, पॉकेटच्या कप्प्यात नाही ह्या पैसे, चैन कशी काय येईल बाहेर?
वाटला बाई इथून येता.
नाही नाही ए उठ बाळा पिल्लू, पण उठीत ना
त्याला काय सांगू नको.
तो आण हे आण आपलं तू बॅसलेट ठेवलंस ना, बॅसलेट ते आण इकडं.
वाटले?
जा ठेव. पिल्लू पैसे काढले का? मस्त मला भेटला आहे. हो का?
दे ना.
हां थांबते, काकूला देऊन या दे. उठ बाळा, इथं काहीतरी ठेवायला नाही भेट. पिलू पिलू इकडं. त्या बिचाऱ्याने हा त्या काकूंचे डब्बे, त्या डब्बे देऊन ये त्यांना.
कोणाचे आहे? कोणाचे?
ए दर एक ठेव जा. आणि ते इकडं इकडं त्यांचे वीस रुपये द्यायचे तिकडं, वीस रुपये पण दे त्यांचे. पैसे आहेत.
पैसा.
काय रे कमेंट करत नाही? ए थांबा, मी नंतर येते. मी नेहा ताईला पहिला कॉल करते. हा एटीएम पासवर्ड का माहीत मला आहेच ना. हो ना, बरं बरं ठीक आहे, बरं झालं तुला माहिती आहे तर घेऊन जा. एटीएम मध्ये पैसे असते, आता आले ते काढणार आहेस काय? <laughs> एटीएम चालू करायचं आहे अजून. एटीएम नाही चालू केलंय मी अजून. बरं काय, एटीएम चालू नाही केलंय, एटीएम चालू करायचंय. ताई मी चहा घेत नंतर येते. हो हो, मी पण बंद करते, थोड्या वेळाने येऊया बरं का. स्वप्नील दादा, नेहाताई, सगळ्यांनी प- नंतर येऊया. बाय करते तोपर्यंत बरं का. नेहाताईला फोन कर.
न्यायला काय करते?